साठी आपण जमलेलो आहोत. खरं तर महापुरुषांनी जर कदाचित संघर्ष केला नसता इंग्रजांशी, तर कदाचित हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला नसता. आणि म्हणून आपण जे जे सर्व महापुरुष होते, ज्यांनी संघर्ष पुरुष होते, ज्यांनी या स्वातंत्र्यासाठी, या स्वातंत्र्य संग्रामासाठी आणि भारत मुक्तीसाठी कष्ट केले, संघर्ष केला, त्या सर्वांना आपण विनम्र अभिवादन करूया. त्याचबरोबर जी काही गुलामी होती या देशामध्ये, ही देशातली गुलामी तोडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 395 कलम आणि 12 परिच्छेदामध्ये कॉन्स्टिट्यूशन लिहिलं आणि देशातली हुकुमशाही, देशातली गुलामगिरी तोडून SC, ST, OBC, NT, VJNT सगळ्या जाती धर्मांना छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्वप्न होतं की ह्या देशामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव झाला नाही पाहिजे, कोणत्याही प्रकारची जातीयता नाही झाली पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या स्वराज्याचं जे वचननामा होता की सर्वांचं पोटास लावणे आहे आणि या सगळ्यांना पोटाला लावायचं जर काम कोणी केलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नाला सत्यात उतरवण्याचं काम केलं आणि म्हणून 395 कलम आणि 12 परिच्छेदामध्ये कॉन्स्टिट्यूशन तयार करून या सगळ्या जाती धर्मांना एकत्र केलं आणि हुकुमशाही आणि गुलामगिरी मुक्त करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून कॉन्स्टिट्यूशन झाली आणि त्या माध्यमातून आपल्याला लोकशाही मिळाली. आणि म्हणून आज तुम्ही आम्ही जे काही सर्वजण आहोत ते केवळ आणि केवळ या कॉन्स्टिट्यूशन मध्ये आहोत, कॉन्स्टिट्यूशनमुळे आहोत आणि सर्व महापुरुषांमुळे आहोत. कदाचित माता सावित्रीबाई फुले नसती तर कदाचित आपल्यासारखे विद्यार्थी आजही शिकले नसते. महात्मा फुले नसते तर एज्युकेशन मिळालं नसतं, समानतेचा अधिकार मिळाला नसता आणि जी काय अनटचेबिलिटी होती, अस्पृश्यता होती, ही अस्पृश्यता कायम राहिली असती. आणि हा सागर शिंदे सुद्धा तुम्हाला एवढा वेल एज्युकेटेड आणि गावाच्या मुख्य चौकात येऊन बोलले एवढी पात्रता त्याच्यामध्ये निर्माण झाली नसती. किंवा कोणत्याही प्रकारचे आज आमच्या मॅडम आहेत यांनी आज ध्वजारोहण केला, आज सरपंच ताई आहेत या चांगल्या पदावरती बसलेल्या आहेत, यांचं सुद्धा आपल्याला हे रूप दिसायला मिळालं नसतं. या सगळ्यांचं श्रेय जर कोणाला जात असेल तर या सगळ्या महापुरुषांना जातं. छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर आजपर्यंत जे जे काही साने गुरुजी असतील किंवा आजपर्यंत जे जे काही ज्यांनी ज्यांनी शिक्षणासाठी संघर्ष उभा केला त्या सगळ्यांना श्रेय जातं. आणि म्हणून या सगळ्यांना मी अभिवादन करतो की ज्यांच्यामुळे आपल्याला हे 15 ऑगस्ट हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला आहे. खरं तर आता 15 ऑगस्टच्या बाबतीत आपण आजपर्यंत अनेक भाषणे ऐकली असेल, ते भाषणांच्या पलीकडे जाऊन आपण मी शाळेच्या संदर्भामध्ये तुम्हाला प्रास्ताविकामध्ये काही मुद्दे मांडणार आहे. तर तुम्हा सगळ्यांना माहित आहे की शेवटचा विद्यार्थी याची तारीख पण आपल्याकडे आहे आणि ही शाळा अक्षरशः पूर्णपणे बंद कशी पडली होती हे देखील मी सगळं बार तपासलेलं आहे. आणि त्या सगळ्यांतून सगळ्या गावकऱ्यांनी आपल्याला सपोर्ट केला, सगळ्या तरुणांनी सपोर्ट केला, सगळ्या पालकांनी सपोर्ट केला. त्याचबरोबर पहिल्यांदा रुपवते सर आले आणि आपण 11-11 12-12 वाजेपर्यंत तुम्हा पालकांच्या घरी गेलो आणि त्यांना विनंती केली की ही शाळा बंद पडू देऊ नका. जर शाळा बंद पडली तर मोठ्या माणसांची जे इकॉनॉमिकली स्टेबल आहेत, मोठे आहेत, त्यांची मुलं बाहेर जाऊ शकतात, पण ही जी काही गोरगरिबांची मुलं, आम्ही अक्षरशः ते महाडोमाच्या नदीला जाऊन खेकडं धरणारी मुलं सुद्धा मॅडम आम्ही उचलून आणलेली. म्हणजे SC आणि STच्या बाबतीत तर फार मोठा संघर्ष एज्युकेशनच्या बाबतीत असताना सुद्धा आपण ह्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहामधून बाहेर पडू नये. आम्ही एज्युकेशन घेतलंय आणि ह्या एज्युकेशनचा काहीतरी फायदा या समाजाला व्हावा आणि या समाजातून मुलं शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडू नये म्हणून आम्ही हा सगळ्यांनी गावातल्या प्रत्येक तरुणांनी, ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, दूध डेअरी असेल, या सगळ्या संस्थांनी हा चांगला निर्णय घेतला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ही शाळा उभी राहिली. मी सांगतो, पहिल्या वर्षी मॅडम आमच्याकडे 37 एक पट होता, त्यानंतर 44चा पट आला आणि आज मॅडम 76चा चांगला पट आहे आमच्याकडे. आणि विशेष म्हणजे अनेक अनेक लोकांनी आम्हाला सांगितलं की आमची मुलं काय आम्ही आदिवासींच्या मुलामध्ये शिकवायची का? आणि आज मी तुम्हाला आनंदाने सांगतोय की आज आपल्याकडे तलाट्यांची मुलं आहेत मॅडम, आज आपल्याकडे डेपो मॅनेजरचा मुलगा आहे, आपल्याकडे ग्रामसेवकची मुलं आहेत, केंद्र प्रमुखांची मुलं आहेत, तलाठी तहसीलदारांची मुलं आहेत, शिक्षण अधिकाऱ्यांची मुलं आहेत. अशा पद्धतीने आपण म्हणजे या शिक्षण व्यवस्थेकडे पाहताना ज्या वेळेला आपण क्वालिटी देतो त्यावेळेला अतिशय बाहेरून चांगल्या पद्धतीने मुले येऊ शकतात. हे उत्तम उदाहरण आपल्याकडे आहे. गायकर साहेबांचं नाव चांगलं असल्यामुळे आपल्याकडे धामणगाव सारख्या ठिकाणी मुलं बाहेरून शाळेत जातात. पण मॅडम आम्ही आनंदाने सांगतो, आज शेकेवाडी असेल, कारखाना रोड असेल, धुमळवाडी असेल, नवलेवाडी असेल, इंदुरी मेंदुरी रुंबोडी असेल, अशा पद्धतीने पालक स्वतःहून आणून सोडतात आणि बाहेरून आमच्याकडे गाड्या येतात. म्हणजे हे आपल्या शाळेचं अतिशय चांगलं अचिव्हमेंट आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्या ज्या माणसांनी आपल्या शाळेला मदत केलेली आहे, ज्या ज्या माणसं शाळेसाठी झटतात, आमचे शामराव देशमुख तर तुम्हाला सांगतो मॅडम, एखादा शिपाई एखाद्याने पगार देऊन काम करणार नाही एवढे आमचे शामराव काका इथे काम करतात. हे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे इकॉनॉमिकली गावाने मदत केलीच, पण पालकांनी सुद्धा मदत केली आणि पालकांच्या बरोबरीनं काहीतरी शाळेला देणं म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आमचे अक्षय देशमुख असेल किंवा सगळे तरुण मित्र मंडळ असेल, श्री सद्गुरू यशवंत बाबा तरुण मित्र मंडळाने मॅडम काल आम्हाला साऊंड सिस्टीम दिलेली. अतिशय सुंदर असा आवाज आपल्याला जो मागच्या वेळेला वरतून यायचा, पण आज अतिशय चांगल्या पद्धतीची साऊंड सिस्टीम आम्हाला दिली. त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आमचे अक्षय देशमुख रात्री आम्ही 11-12 वाजेपर्यंत या बेंच वगैरे तुम्ही बसले आहात, हे बेंच देतात ते आमचे दत्तात्रय मंडलिक सर, हे रत्नागिरीला शिक्षक आहे मॅडम, आणि त्यांनी आपल्याला हे जवळजवळ 70,000 रुपये जर याचं कोटेशन काढलं मॅडम तर याचं 70,000 रुपयाचे कोटेशन येतंय. हे 70,000 रुपयाचे जर बेंचेस आपल्याला मंडलिक सरांनी दिलेले. त्याचबरोबर हे जे नाव आपल्याला दिसते प्राथमिक शाळा, तर हे आमचे रतनबाई सुभाष मंडलिक ह्या दिवंगत झालेले आहेत, त्यांचे दोन्ही मुलं आणि त्यांचे मिस्टर यांनी आपल्याला हे नाव दिले. म्हणजे हे 60,000 रुपयाचं नाव आहे. म्हणजे अशा अनेक लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे. अनेक लोकांनी हे ब्लॉकेज असतील हे सुद्धा मी दिलेले काही अनेक खर्चातून झालेले. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आमच्या शाळेमध्ये होते. त्याचबरोबर आणि आणखी एक तुम्हाला सांगतो की मॅडम इथं इयत्ता 5वीचा वर्ग भरेल अशी काही परिस्थिती नव्हती. मधल्या काळामध्ये अनेक प्रकारचं राजकारण झालं आणि काही पालक मुलांना घेऊन गेले, काहींनी परत आणून सोडलं, त्या सगळ्यांचं कौतुक करतो. पण इयत्ता 5वीचा वर्ग उभा करताना मॅडम शिक्षक आपल्याकडे नव्हता. त्यावेळेला आपल्याला आदरणीय सुरेश अण्णा धस, सुजय विखे पाटील असतील, विखे परिवार असेल, यांनी प्रचंड आपल्याला मदत केलेली आहे. आणि आज सुरेश अण्णा धस साहेबांना ज्या वेळेला मी फोन केला त्यावेळेला प्रवीण गेडाम सर आयुक्त आहेत आणि सीओ साहेब आहेत, त्यांना ऑनलाईन त्यांनी मोबाईलवर लाईनवर घेतलं आणि सांगितलं कोणत्याही परिस्थितीत तो मुलगा तुमच्याकडे शिक्षक मागतोय, त्याला काय घरी न्यायचंय का तो शिक्षक, तर तुमच्या शाळा चांगल्या उभ्या करण्यासाठी तुम्हाला शिक्षक आहे. आणि म्हणून आपल्याला प्रशासनाने सुद्धा चांगलं सहकार्य केलं आणि गोविंद फुगले सरांसारखा शिक्षक आपल्याला लाभलाय. मॅडम इथे नवोदयचे क्लास अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला वर्ग खोल्या तुम्ही सगळ्यांनी जर पाहिल्या तर ह्या वर्ग खोल्या बऱ्यापैकी नगर जिल्ह्यात तुम्हाला कुठे दिसणार नाही. म्हणजे काही ठिकाणी असतील पण मी म्हणतो टॉप 5च्या असतील किंवा टॉप 10च्या असतील, या टॉपच्या शाळांपैकी आपल्याला चांगल्या पद्धतीने आपण वर्ग खोल्या तयार केलेल्या आहेत. मी काल परवा सुजय दादा विखेंकडे गेलो होतो मॅडम, आणि त्यांना मी म्हटलं की दादा आमच्या शाळेला थोडीशी मदत करा. तर त्यावेळेला दादांनी मला सांगितलं का तू लगेच कागद घे आणि मग तुला काय मागायचंय. तर इंटरॅक्टिव्ह बोर्ड मला सरांनी सांगितलं होतं की आपल्याला आणखी एक इंटरॅक्टिव्ह बोर्डची गरज आहे. तर दादांनी मला 2.5 लाख रुपयाचा इंटरॅक्टिव्ह बोर्ड पहिल्या यादीतून आपल्याला तो इंटरॅक्टिव्ह बोर्ड पण त्यांनी दिलेला आहे. म्हणजे याचबरोबरीनं आपण खासदार साहेबांकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की साहेब आपल्याला एका खोलीची कमतरता आहे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की ह्या ज्या दोन खोल्या आहेत या सगळ्या गावकऱ्यांच्या साक्षीने मी सांगतो, या ज्या दोन खोल्या आहेत या दोन खोल्या फक्त मंजूर झालेल्या आहेत डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या माध्यमातून. पण जी तिसरी खोली आपण उभी केली तिचा एकही रुपया आपल्याला मिळाला नाही. पॉलिटिकल मध्ये आपण मधल्या काळामध्ये आपल्या गावामध्ये सुद्धा जसं तालुक्यात झालं तशी आपली एक खोली होती आणि ती खोली सुद्धा मंजूर होता होता ती नामंजूर झाली. आणि म्हणून त्याच्या ठेकेदार आहे त्याने आपल्या भरोशावर, गावकऱ्यांच्या भरोशावर, कारण त्यांना माहित झालं की चांगली माणसं आहेत, चांगली पोरं काम करतायत, आणि ती एक खोली बांधून दिली. आणि त्याने आपल्याला आपण शब्द दिला होता की भविष्यामध्ये जे काही निवडणुका होईल, जो काय लोकप्रतिनिधी येतील, त्यांच्या माध्यमातून आम्ही तुला एक खोली मंजूर करून आणल्याशिवाय राहणार नाही. आपल्या तालुक्यामध्ये चांगलं नाव आहे, चांगलं वलय आहे, त्याला वाटलं होतं की खरोखर होईल, पण आम्ही पाठपुरावा करून सुद्धा ती खोली मंजूर झाली नाही. आम्ही त्या दिवशी सोपान भाऊ आणि विशाल भाऊ, सागर भाऊ देशमुख, आम्ही बरेच जण गेलो आणि खासदार साहेबांना विनंती केली का एक खोली आमच्यासाठी द्या. ते इथं आले, इथं पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं पहिल्या लाईनने तुम्हाला पहिली खोली मंजूर करून देतो. आज जीपीडीसीच्या पहिल्या यादीमध्ये साहेब आपलं नाव आहे खोलीसाठी आणि त्यांनी सुद्धा आपल्याला 12.5 लाख रुपयाची खोली मंजूर करून दिली आहे. म्हणून आता एक अजून एक मला प्रश्न पडतो, एवढं चांगलं होत असताना सुद्धा नवोदयचे क्लासेस आहे, मुख्यमंत्री शाळेला आपल्याला पहिला क्रमांक आलेला आहे, न्यायाधीशांनी ISO मानांकन दिलेलं आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणासाठी 3 शाळा निवडल्या, त्याच्यात महाराष्ट्रातल्या 3च होत्या, बीड, यवतमाळ आणि उंचखडक. आणि एवढं चांगलं सगळं चांगलं काम होत असताना सुद्धा आपल्याला ग्रामपंचायतीने पत्र दिले तर तुम्ही शाळेमध्ये काय करता ते आम्हाला कळवा, आमच्या मार्गदर्शनाशिवाय कोणत्याही प्रकारचं काही करू नका. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, या सागर शिंदेचा आजच तुम्ही राजीनामा घ्या. मी आज राजीनामा लिहून आणलेला आहे, मी रुपवते सरांकडे तो सुपूर्द केलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल ज्याला अध्यक्ष करायचं त्याला अध्यक्ष करा, पण मी इथून पुढे हात जोडले तुम्हाला सगळ्यांना, मला काय गावामध्ये इंटरेस्ट कोणत्याही प्रकारचा नाही. LLB झालेली आहे, माझ्या न्यायाधीशाची प्रिपरेशन चालू आहे आणि म्हणून मी सगळ्यांना सांगू इच्छितो, मी हे काय कोणाला सांगितलं नव्हतं, पण आजच मी रुपवते सरांची चर्चा करून सकाळी हे सगळं कुणाच्या तरी चांगल्या व्यक्तीच्या ताब्यात द्या. मलाही माझं आयुष्य पाहू द्या, माझं भविष्य पाहू द्या. माझ्या आईने प्रचंड कष्ट करून मला शिकवलेले आहे, मला तिचं नाव रोशन करायचं, माझा गेलेला बाप मला त्याचं सुद्धा नाव रोशन करायचे. जेवढं मला करता येत होतं तेवढं मी केलेलं आहे. तुम्ही सगळ्यांच्या साक्षीने तुम्ही पाहताय. मी रात्र रात्र या शाळेमध्ये झोपलेलो आहे. मी रात्र रात्र तुम्हाला सांगतो, मला इतकं काल सुद्धा इतकं भरून आलं, या शाळेला, हा शाळेचा त्रास मला प्रचंड त्रास झालेला आहे, माझं प्रचंड नुकसान झालेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा माझं अजून नुकसान होऊ नये. मी आता जेवढं मला शाळेला करायचं होतं तेवढं मी केले. आता जे तुम्ही पुढे तरी हा रथ मी इथपर्यंत आणलाय, याच्या पुढे जाऊ द्या, हा मागे जाऊ देऊ नका, एवढंच मला इच्छा व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर.